कळमेश्वर स्थानिक पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या ब्राम्हणवाडा येथील बंद शाळेला चोरट्यांनी लक्ष केलंय. चार लाख पंचवीस हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी इथे लंपास केलेला आहे. या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिक्षक कॉलनी ब्राह्मणी येथील मिलिंद प्रदीप डहाके यांचे ब्राह्मणवाडा इथे इरा इंटरनॅशनल नावाचे नर्सरी वर्ग एक ते सात पर्यंत शाळा चालवतात. शनिवारी ही शाळा बंद असताना अज्ञात आरोपीनं शाळेच्या गेटचं लॉक तोडून एकूण चार लाख पंचवीस हजार सातशे पन्नास रुपयांचा माल चोरून नेलेला आहे. सोबतच वर्गातील इलेक्ट्रॉनिक्स, वायरिंग आणि इतर साहित्याची तोडफोड केली आहे. त्यांनी कर्ज काढून आणि स्वतः मेहनत करून ही शाळा उभारलेली आहे. मात्र या घटनेस पाच महिने उलटले तरीही पोलिसांनी कुठल्याही प्रकारचा तपास यामध्ये केलेला नाही. त्यामुळे Satark Police Times news तर्फे मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना तसंच पोलिसांना हे आवाहन करीत आहोत, या शाळेतील मुद्देमाल परत मिळवून देण्यासाठी योग्य ती कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी.
Satark Police Times न्यूजसाठी प्रतिनिधी विजय लोंढे.